हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी नागपुरात जादा शुल्क. उच्च सुरक्षा क्रमांक पाटी HSRP बसविण्यासाठी नागपुरातील काही केंद्रांवर 50 रुपये अतिरिक्त शुल्क वसूलले जात असल्याचे समोर आले आहे. काही केंद्रांवर या पाटीला सुरक्षा आवरण लावण्याच्या नावावर 300 ते 400 रुपये अतिरिक्त घेतले जात आहेत. HSRP बसवण्यासाठी 15 ऑगस्टपर्यंतची अखेरची मुदत आहे. त्यामुळे मुदतीच्या आधी पाटी लावण्यासाठी गर्दी वाढत आहे. त्याचा गैरफायदा घेत 50 रुपये अतिरिक्त घेतले जात आहेत. परंतु याबाबत कुणीही लेखी तक्रारी करीत नसल्याचा गैरफायदा केंद्र चालकांकडून उचलला जात आहे. दरम्यान नवीन पाटी कमकुवत असून ती काही दिवसांतच तुटण्याचा धोका असल्याचे सांगत 300 ते 400 रुपयांचे सुरक्षा आवरण घेण्याचा आग्रहही केंद्र चालकांकडून धरला जात आहे. नागपुरात दोन केंद्रांबाबत तक्रारी आल्यावर एकाची मान्यता रद्द करण्यात आली, तर दुसऱ्या केंद्रावरील काम थांबवण्यात आले. राज्यात शासनाने निश्चित केलेल्या दरानुसार दुचाकी वाहनांसाठी सर्व कर व शुल्कांसह मोटरसायकल, स्कूटर, ट्रॅक्टर 531 रुपये, तीनचाकी ऑटोरिक्षा 590 रुपये, चारचाकी आणि मोठी वाहने कार, बस, ट्रक, टेम्पो 879 रुपये इतका दर आकारण्यात आला आहे. शुल्काच्या नावावर कोणतेही अतिरिक्त शुल्क केंद्र चालकाला घेता येत नाही. नागपुरातील नितीन गिरी यांनी दाभा परिसरातील एका केंद्रावर 50 रुपये अतिरिक्त घेतले जात असल्याची तक्रार केल्यावर या केंद्रावरील काम थांबवले आहे. अमीर हुसेन, रोजमेर्टा safety systems limited, Nagpur. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, नागपूर.